ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज नाशिकमध्ये असणार आहेत. 23 जानेवारीला नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं राज्यस्तरीय अधिवेशन असणार आहे आणि त्याच सगळ्या संदर्भात जो काही आढावा घ्यायचा आहे या अधिवेशनाच्या पूर्वतयारीचा, त्यासाठी म्हणून सगळे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज नाशिकमध्ये असतील असं कळतंय. सगळे प्रमुख नेते जे आहेत ठाकरे गटाचे ते नाशिकमध्ये असणार आहेत. शिवाय सुधाकर बडगुजर यांच्या मागे जो चौकशीचा फेरा लागलेला आहे त्या पार्श्वभूमीवर सुद्धा ठाकरेंच्या नेत्यांच्या या सगळ्या नाशिक दौऱ्याला प्रचंड महत्त्व आलेलं आहे. प्रतिनिधी किरण ताजणेंकडून आपण आणखी अपडेट्स घेऊयात. किरण, काय नेमकं कारण आहे? अधिवेशनाची पूर्वतयारी तर आहेच, पण चर्चा बडगुजर यांची जी चौकशी होतीये त्याच्यासाठी ठाकरेंचे नेते नाशिकमध्ये जातात अशी होतीये.
वृद्धी मिळालेल्या माहितीनुसार संजय राऊत, सुधाकर बडगुजर यांच्या चौकशीच्या संदर्भामध्ये आणि एकूणच जो काही सलीम कुत्ता याच्यासोबत जो व्हायरल व्हिडिओ झाला होता त्या सगळ्या संदर्भामध्ये मोठा गौप्यस्फोट करणार असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी भाजपच्या एका पदाधिकाऱ्याचं देखील नाव यामध्ये आलेलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जे 23 जानेवारीला नाशिकमध्ये जे शिबिर होणार आहे त्या अनुषंगानं अनेक नेते नाशिकमध्ये येत आहेत. त्यामुळे हे सगळे नेते नाशिकमध्ये येत असताना बडगुजर यांच्या चौकशीच्या देखील चर्चा होत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर 93 आणि 94चा काही इतिहास आहे. नाशिकमध्ये अशाच पद्धतीचं महाशिबिर घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर शिवसेनेची राज्यामध्ये सत्ता आली होती.
जी
त्यामुळे एकूणच पुन्हा एकदा अशा पद्धतीचं नाशिकमध्ये महाशिबिर घेऊन पुन्हा सत्ता मिळवण्याचा प्रयत्न असेल किंवा एकूणच दार उघड बये दार उघड अशा पद्धतीचं त्यावेळेला जागर करण्यात आला होता, देवीला साकडं घालण्यात आलं होतं आणि तशाच पद्धतीचं साकडं आता देखील घातलं जाऊ शकतं. वृद्धी.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.